आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी खासदार हेमंत पाटील यांनी कृषी भवन दिल्ली येथे अतिरिक्त कृषी सचिव डॉक्टर पी के मेहरडा यांची भेट घेऊन हिंगोली जिल्ह्यातील पाच लाख शेतकऱ्यांना तातडीने पीक विमा भरपाई देण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. हिंगोली जिल्ह्यातील पाच लाख शेतकऱ्यांनी पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत तूर, कापूस, सोयाबीन व हरभरा पिकाचा विमा काढला आहे. अतिवृष्टी, बोगस बियाणे व पीक विमा कंपनीच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. त्यामुळे खासदार हेमंत पाटील यांनी पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या बैठकीत शेतकऱ्यांना तातडीने पीक विमा देण्याची मागणी केली आहे. Arun Dipke, T V seven, Hingoli.